नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील मालिका या प्रेक्षकांच्या आवडत्या असतात. या मालिकांमध्ये दररोजच नवनवीन ट्विस्ट येत असतात. झी मराठी आणि स्टार प्रवाह या वाहिन्यांच्या मालिकांमध्ये TRPसाठी मोठी लढत पाहायला मिळते. झी मराठी देखील आता दर्जेदार मालिका देत TRP यादीत आपलं स्थान पक्कं करताना दिसते. TRP यादीत तसंच आपलं स्थान निर्माण करणारी लोकप्रिय मालिका म्हणजे तारिणी. तारिणी सध्या TRPच्या यादीत 5व्या क्रमांकावर आहे. अशातच आता मालिकेत आणखीन एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मालिकेत एका नव्या अभिनेत्याची एंट्री होणार आहे. तारिणीमध्ये कौशिकने युवराज आणि त्याच्या पत्नीला तारिणी आणि केदारची माफी मागायला लावली. त्यामुळे संतापलेल्या युवराजने केदारवर हल्ला केलाय. त्या जीवघेण्या हल्ल्यामधून तारिणीने त्याला वाचवलं. आता त्या दोघांमध्ये प्रेम फुलतंय असं दाखवण्यात आलंय. मात्र पुढील भागात जेव्हा कौशिक तारिणीला केदारवर कुणी हल्ला केला असं विचारतो तेव्हा ते दोघेही तिला काहीही सांगणार नाहीयेत. मात्र इकडे केदार शुद्धीवर आलाय हे पाहून युवराजच्या पायाखालची जमीनच सरकलीय. अशातच आता मालिकेचा आणखीन एक प्रोमो समोर आला. झी मराठीने नुकताच एक प्रोमो शेअर केलाय, ज्यात तारिणीमध्ये येणाऱ्या नव्या अभिनेत्याची झलक दाखवण्यात आली. हा अभिनेता झी मराठीचा जुना गाजलेला खलनायक आहे. त्याच्या आवाजाच्या जबरेनेच अनेकांचे धाबे दणाणतात. या अभिनेता गाडीतून उतरताना दिसतोय. डोक्यावर टोपी, काळा कोट घातलेला हा व्यक्ती राजकारणी असल्याचं दिसतंय. म्हणजेच आता मालिकेत नवीन राजकारणी व्यक्ती पाहायला मिळणार. प्रोमोमध्ये या अभिनेत्याचा चेहरा दिसत नसला तरी नेटकऱ्यांनी त्यांना ओळखलं आहे. हे अभिनेते आहे अनंत जोग. आपल्या घाऱ्या डोळ्यांनी समोरच्याला धाकात ठेवणारे हे अभिनेते आता पुन्हा एकदा मालिकेत दिसणार आहे. आता अनंत जोग याची नेमकी कोणती भूमिका असणार, ते नकारात्मक भूमिकेत पाहायला मिळणार की सकारात्मक, त्यांच्या येण्याने तारिणीच्या आयुष्यात काय वादळ येणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.